Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हा जो माझा फर्स्ट असा ब्लॉग आहे ज्याच्यात मी व्हॉइस, म्हणजे मी जेव्हा ब्लॉग ब्लॉगिंग वगैरे करते ना तर मी व्हॉइस देते, पहिले शूट करून घेते. तर हा माझा फर्स्ट असा ब्लॉग आहे की ज्याच्यात मी व्हॉइस देणार नाही, डायरेक्ट तुमच्याशी मी बोलणार आहे. तर आज मी बनवणार आहे कांद्याची पातची भाजी, जी आमच्या घरात दक्ष पप्पांना आवडत नाही, पण मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर ते खूप आवडीने खातील आणि तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा तर घरात सगळे आवडीने खातील. तर बघा, मी कांद्याची पात घेऊन आलेली आहे आणि कोणते कोणते कांद्याचे पातचे हे कांदे खूप मोठे मोठे असतात. आता हिचे पण खूप मोठे मोठे आहेत, तर याला मी व्यवस्थित कट करून घेणार आहे पहिले. आता मी हे कांद्याचे पात कट करून घेते. खूप माती वगैरे सुद्धा आहे कांद्याच्या पातला, तर तिला व्यवस्थित पहिले कट करून दोन ते तीन वेळा छान धुवावी लागेल, नाहीतर माती माती लागेल भाजीमध्ये. तर चला, मी आता कांद्याची पात कट करत असते. दक्ष तुली बेटा.
हा येतोय. तू चहा गरम करते ना?
हो. तर दक्ष इथं खाली बसलेला आहे, तो अभ्यास करत आहे आणि मी असंच दरवेळेस करते, मी स्वयंपाक वगैरे करत असते आणि त्याला मी खाली अभ्यासाला बसवते. म्हणून तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये दक्ष खाली दिसतो, कुठे माझ्या आजूबाजूला दिसत असतो. त्याच्याकडून असे माझे कामं करत करत त्याच्याकडून मी अभ्यास वगैरे घेत असते. आज मला कांद्याने खूप रडवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोणामध्ये मला रडवायची हिंमत नाही, पण ह्या एवढ्याशा कांद्यामध्ये मला रडवायची हिंमत आहे. त्याने मला आज खूप रडवलं आहे, तुम्ही बघू शकता माझ्या डोळ्यांमध्ये आसू. खूप तिखट आहे ही कांद्याची पात. आणि इथं बघू शकता, इथं माझ्या कांद्याची पात पण कट झालेली आहे. थोडेच कांदे राहिलेले आहेत, जे मी मोठे मोठे होते ना ते साईडला पहिले काढून घेतलेले होते.
मम्मी
हे टाकलं जिरं आणि लसूण थोडा जास्त टाकायचा भाजीमध्ये, खूप छान लागते ही भाजी. लिहितो
आम्हाला पालक आवडतं.
हा, E L E V E N eleven.
Eleven.
इथं थोडंसं मोहरी टाकलेली आहे. इथं लसूण पण छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तो याच्यात मी आता टाकणार आहे. तुम्हाला दक्षचा आवाज येत असेल तर थोडासा अवॉइड करा. छान परतून घेणार आहे आता. लसूण ब्राऊन होत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं. आणि गॅसचा फ्लेम फुल आहे म्हणून लसूण सुद्धा छान परतला गेलेला आहे. आता मी कांद्याची पात छान धुवून घेतलेली आहे, ती याच्यात मी आता टाकणार आहे.
मुगाची डाळ मी दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवलेली होती. आता मी याच्यात मुगाची डाळ ॲड करणार आहे. तर आता टाकली आहे मुगाची डाळ. आता मी याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, ज्याच्याने आपली भाजी लवकर शिजेल. मीठ टाकून व्यवस्थित चाळून घेणार आहे आणि झाकण झाकून देणार आहे पाच ते दहा मिनिटासाठी. आणि थोडंसं मी पाणी याच्यात ॲड करते, ज्याच्याने आपली मुगाची डाळ शिजेल. मुगाची डाळ शिजावी म्हणून थोडंसं पाणी मी याच्यात ॲड केलेलं आहे, ज्याच्याने डाळ आपली लवकर शिजेल. त्याला आता व्यवस्थित चाळून घेणार आहे आणि आता दहा ते पंधरा मिनिटासाठी मी छान झाकून देणार आहे. टाकलेला आहे झाकण. इथं आता भाजी शिजलेली आहे आणि मी आता टाकणार आहे दोन चमचा लाल तिखट. कांद्याची पात पण तिखट असते म्हणून तिखट थोडंसं कमी टाकणार आहे. थोडासा मसाला, अर्धा चमच्यासारखा मसाला आणि थोडीशी हळद. डाळ इथं छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे मसाले मी टाकलेले आहे. भाजी इथं झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow.